नमस्कार मित्रांनो, मुंबई येथे लघुवाद न्यायालयामार्फत कायमस्वरूपी पदांची पदभरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. यामध्ये ग्रंथपाल, पहारेकरी, माळी यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. यासाठी उमेदवारांची चौथी, सातवी, दहावी किंवा पदवी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क उमेदवारांना या पदांसाठी नसणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला नोकरी पाहिजे आहे, ती देखील परमनंट, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती सविस्तरपणे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता मुंबई येथे लघुवाद न्यायालयामार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यासाठी अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी पी डी एफ दिलेली आहे त्या पी डी एफच्या शेवटी देखील दिलेला आहे. यामध्ये ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. किती पदं असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. यामध्ये ग्रंथपाल हे जे पहिलं पद आहे या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी दहावी उमेदवारांची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी घेतलेली आहे किंवा लायब्ररियन सायन्समधनं डिप्लोमा पूर्ण केलेला आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. मात्र तुमच्याकडे हे एज्युकेशन नसेल, मात्र तुम्ही दहावी पास आहात तरी देखील तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. मात्र या पदासाठी उमेदवारांकडनं खालील दिलेल्या कोणत्याही संस्थाकडील संगणकाचं ज्ञान असल्याचं प्रमाणपत्र असणं मात्र आवश्यक असणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जबरदस्त असा पगार उमेदवारांना या पदासाठी सातव्या वेतन आयोगानुसार दिला जाणार आहे. एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त नियमानुसार बाकीचे भत्ते देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. आता या पदासाठी काय नेमकी काम असणार आहे, कामाचं स्वरूप काय असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या पी डी एफमध्ये बघू शकता. आता परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी नेमकी कसं असणार आहे. या पदासाठी उमेदवारांची सर्वप्रथम ग्रंथालय विज्ञान, संगणक, इंग्रजी व्याकरण या विषयावरती पन्नास गुणांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेत जे उमेदवार क्वालिफाय होतील अशा उमेदवारांना शंभर गुणांच्या लेखी परीक्षेसाठी बोलावलं जाणार आहे. सब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे आणि या टेस्टमध्ये परत क्वालिफाय झालेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. वीस गुणांची तुमची मुलाखत या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत ही प्रोसेस असणार आहे आणि यानंतरच पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे.
पुढचं जे पद आहे पहारेकरी म्हणजे वॉचमॅन हे पद असणार आहे. यासाठी उमेदवारांची कमीत कमी मराठी भाषेसह सातवी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. तसेच सदृढ शरीरयष्टी हे देखील क्रायटेरिया या ठिकाणी दिलेलं आहे. या पदासाठी उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त नियमानुसार बाकीचे भत्ते देखील उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. कामाचं स्वरूप बघू शकता, नेमकी काय असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहे. आता याही पदासाठी उमेदवारांची इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान आणि मराठी भाषा या विषयावरती वीस गुणांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची एक्झाम घेतली जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना एकास तीन या रेशोनुसार मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. साधारणपणे वीस गुणांची तुमची मुलाखत असणार आहे आणि यानंतर पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. पुढचं जे पद आहे माळी हे पद असणार आहे, गार्डनर पद आहे आणि या पदासाठी उमेदवारांची चौथी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. तसेच उमेदवारांना मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये ज्या उमेदवारांनी माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे आणि याही पदासाठी सातव्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त उमेदवारांना अलाउन्सेस दिले जाणार आहे, म्हणजे नियमानुसार बाकीचे भत्ते देखील या ठिकाणी दिले जाणार आहे. या पदासाठी काय काम असणार आहे, कामाचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघता येणार आहे. आता या पदासाठी सर्वप्रथम उमेदवारांना उद्यान किंवा बगीचा देखभाली संदर्भात वीस गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यानंतर दहा गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी उमेदवारांची घेतली जाणार आहे आणि सर्वात शेवटी एकास तीन या रेशोनुसार उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. साधारणपणे दहा गुणांची तुमची मुलाखत या ठिकाणी असणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना या पदासाठी नियुक्ती दिली जाणार आहे. मित्रांनो, तसेच या सर्व पदांसाठी उमेदवारांचं वय हे अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. अर्ज करण्याच्या अगोदर उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, या पी डी एफच्या शेवटी एक अर्जाचा नमुना मी दिलेला आहे आणि ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तो अर्जाचा नमुना तुम्हाला व्यवस्थित डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर तो ए फोर साईजच्या पेपरवरती तुम्हाला प्रिंटआउट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित म्हणजेच अचूक भरायची आहे आणि तो अर्ज तुम्हाला एका लिफाफ्यात बंद करायचा आहे. त्या लिफाफ्यावरती तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाचा उल्लेख असणं आवश्यक असणार आहे आणि तो अर्ज तुम्हाला प्रबंधक लघुवाद न्यायालय, लोकमान्य टिळक मार्ग, धोबी तलाव, मुंबई चार शून्य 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 दोन या ॲड्रेसवरती पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचा आहे.
अर्ज पाठवताना तुम्हाला तो पोच डाकनेच किंवा स्पीड पोस्टाने पाठवणं आवश्यक असणार आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. फक्त तुम्हाला त्या लिफाफ्यामध्ये तुमचा अर्जच पाठवायचा आहे. कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र तुम्हाला पाठवण्याची आवश्यकता या ठिकाणी नसणार आहे. त्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या पदांसाठी नसणार आहे. मात्र उमेदवारांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला एकापेक्षा अधिक पदासाठी जर अर्ज करायचा असेल तर प्रत्येक पदाकरता स्वतंत्र अर्ज करणं आणि तो अर्ज स्वतंत्र लिफाफ्यात टाकून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे नाही आहे. मात्र ज्यावेळेस तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जाईल त्यावेळेस कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटोग्राफ या ठिकाणी लावायचा आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदावरती तुम्हाला या ठिकाणी बॉक्समध्ये टिक करायचं आहे. बाकी संपूर्ण वैयक्तिक माहिती असेल, शैक्षणिक माहिती असेल, काही अनुभवाची माहिती असेल, संपूर्ण व्यवस्थित तुम्हाला या अर्जामध्ये भरायची आहे. आणि सर्वात शेवटी तुम्हाला हा अर्ज एका लिफाफ्यात बंद करून त्या लिफाफ्यावरती ज्या पदाकरता तुम्ही अर्ज करतात त्या पदाचा उल्लेख करून दिलेल्या ॲड्रेसवरती पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत ही प्रोसेस असणार आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.